नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा NASHIK JANMAT.
Malegaon तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी एका नरधामाने 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून खून केल्यामुळे सध्या मोठ्या प्रमाणामध्ये या घटनेचा निषेध केला जात आहे. दरम्यान मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी देखील हा खटला फास्ट कोर्टामध्ये चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान या घटनेचे तीव्र पडसाद उमटत आहे. आरोपीस फाशी व्हावी यासाठी रिपब्लिकन सेना यांच्यातर्फे मालेगाव येथील विभागीय कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आले.
देशाला आणि राज्याला काळीमा पसरणारी घटना ही आपल्या मालेगाव शहरात घडलेली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे एका चिमुकलीवर मोठ्या प्रमाणात अत्याचार करून तिचा खून केलेला आहे. आणि संबंधित आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 103 तसेच पोस्को ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. पीडित कुटुंब तिथे तेथील रहिवासी होते. त्या पीडितेला मोठ्या प्रमाणावर निर्घृण खून केलेला आहे. आज रोजी राज्यामध्ये आणि देशामध्ये महिला सुरक्षित नाही. देशाचं आणि राज्याचं सरकार महिलांना सुरक्षा देऊ शकत नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणून आमच्या या निवेदनाच्या माध्यमातून महिला आयोग आणि महाराष्ट्र शासनाला एक आवाहन करण्यात येते की राज्यामध्ये जर महिला सुरक्षित नाही तर महिला आयोग काय करतंय आणि राज्य शासन काय सुरक्षा पुरवित आहे. रिपब्लिकन सेना या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करते. सदर प्रकरण जलदगतीच्या न्यायालयात चालवण्यात यावे. आरोपीला जन्मठेप किंवा फाशी शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा रिपब्लिकन सेना राज्यभर जनआक्रोश मोर्चा, जनआंदोलन छेडेल. याला सर्वस्व जबाबदार येथील प्रशासन, शासन असणार आहे. जय हिंद.